नमस्कार. उन्हाळा वाळवणाला सुरू झाले की आपण उपवासाचे पदार्थ करतो आणि त्याच्यामध्ये बटाटा साबुदाणा चकली करायला घेतो आणि ती करतो, पण ती काय होतं काही काही वेळेस खूप तुटते आणि आहे आहे अशी वर्षभर तर राहतच नाही आणि आपल्याला वाटतं की ही चकली चांगली तळली आहे, पण खाताना दाताला खूप त्रास देते, आतून कडकड लागते. तर ही चकली ना एका खास विशिष्ट पद्धतीने आपण करणार आहोत. एकदम खुसखुशीत तीन ते चार पट फुलणारी आहे आणि तुम्ही एकटीने सहज करू शकाल अशा पद्धतीचे आहे. घरगुती बिझनेस म्हणला तरी तुम्ही दहा किलोच्या चकल्या एकटीने करू शकाल, इतक्या सोप्या आहेत. तर ती चकली करण्यासाठी काय काय लागतं ते पाहूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छोट्या छोट्या टिप्स आहेत म्हणजे तुमची चकली कधीच बिघडणार नाही. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर इथं ना आपण अर्ध्या किलोच्या प्रमाणात म्हणजे साबुदाणा आपण अर्धा किलो घेणार आहोत आणि इथं दोनदा आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे, त्यामुळं नीट पहा. तर ना आपल्याला साबुदाणा भिजवायला घ्यायला सकाळी घ्यायचा आहे, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच ते करता येतं. संध्याकाळी भिजू घातला तर तुमचा पूर्ण दुसरा दिवस जाईल, त्यामुळे अगोदर आदल्या दिवशी सकाळी साबुदाणा भिजवायचा आहे. चांगला स्वच्छ धुवायचा आहे आणि छान असं वर अर्धा इंच म्हणजे आपलं बोट असतं त्याच्या अर्धं बुडलं गेलं पाहिजे इतपत पाणी त्याच्यात टाकायचं आहे. म्हणजे जास्तही पाणी झालं नाही पाहिजे, मोकळा सळसळीत पण चांगला भिजल असा आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे. तर हे पाच सहा घंट्यासाठी आपण भिजू घालणार आहोत. सकाळी केल्यामुळे संध्याकाळी आपल्याला आणखीन एकदा हा भिजू घालायचा आहे. आता संध्याकाळी हा बघा असा छान आपला मोकळा सळसळीत पण छान फुगलेला आहे हा साबुदाणा. या पद्धतीनं आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, हा सगळा मोकळा करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा भिजल इतपत कडकडीत गरम पाणी टाकून परत पाच सहा घंट्यासाठी म्हणजे रात्रभर हा साबुदाणा भिजू द्यायचा आहे. यानं काय होणार आहे, आपली चकली ना कडकडीत होणार नाही. पुढं पण छान प्रोसेस आहे ती पण पहा, म्हणजे तुमची चकली अजिबात बिघडणार नाही. तर आता सगळा मोकळा करून घेतलेला आहे, पाणी याच्यात नाही, चांगला मोकळा भिजलेला आहे. तर आता इथं मी पाणी भरपूर असं गरम करायला ठेवलं आहे, चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. चांगली उकळी आलेलं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पाणी पण जास्त वर ठेवायचं नाही, फक्त साबुदाणा सगळा भिजला जाईल इतपतच पाणी टाकायचं आहे, कारण इथं मोजमाप काही नाही. साबुदाणा भिजल इतपतच आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण जास्त साबुदाणामध्ये पाणी राहिलेलं बी परत पातळ होऊ शकतो, त्यामुळे इतपत माप ठेवायचं. आणि आता हे रात्रभर असंच झाकून ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे आणखीन आपला आणि साबुदाणा छान भिजला जातो. तर आता हे झाकून ठेवूयात. आता सकाळी बघूयात. तर सकाळी असा आपला साबुदाणा चांगला भिजलेला आहे. आता इथं माझा साबुदाण्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. या साबुदाण्यामध्ये अजिबात पाणी नाही आहे, चांगला असा मऊसूद झालेला आहे. जसं थोडंसं शिजल्यानंतर होतं ना त्या पद्धतीनं हा भिजला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. हीच एक खास ट्रिक आहे की साबुदाणा आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचं आहे अगदी दहा मिनटासाठी. तर हा साबुदाणा आपण मोकळा करून घेऊयात आणि माप घेऊयात पाण्याचं. तर इथं बघा माझ्या साबुदाण्यामध्ये पाणी नाही, त्यामुळे मी दोन ग्लास पाणी उकळायला ठेवणार आहे. जर तुम्हाला वाटलं तुमच्या साबुदाण्यामध्ये पाणी आहे रात्री भिजवलेल्या तर तुम्ही दीड ग्लासच ठेवायचा आहे, कारण आपल्याला जास्त पातळ होऊ द्यायचं नाही बॅटर आपलं साबुदाण्याचं शिजलेलं. तर मी दोन ग्लास ठेवते कारण माझ्या साबुदाण्यामध्ये पाणी राहिलेलं नाही आणि तुम्हाला वाटलं राहिलं आहे तर दीड ग्लास पाणी योग्य आहे. याच्यापेक्षा जास्त पाणी ठेवायचं नाही, पातळ होतो मग परत ते चकलीतून चांगलं पडत नाही. आता चांगली उकळी आली पाण्याला तर हा भिजलेला साबुदाणा आपण पाण्यामध्ये टाकून देऊयात आणि चांगली आपल्याला वाफ काढायची आहे, म्हणजे साबुदाण्याला काचेचा कलर येईल इतपत हा शिजवून घ्यायचा आहे. दहा दहा बारा मिनटं लागतं आहे, तोपर्यंत आपण बटाटे किसून घ्यायला घेतले तरी चालतील, कारण याला थोडासा वेळ लागतो आणि हे सतत हलवायचं आहे, नाहीतर खाली चिटकतो आणि करपतो. त्यामुळे अधनंमधनं जोपर्यंत चांगला शिजत नाही तोपर्यंत आपल्याला ते हलवायचं आहे. आता इथं बघा अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी एक किलो बटाटा, हे प्रमाण योग्य आहे, याच्यापेक्षा जास्त बटाटे घ्यायचे नाहीत. आता हे कुकरला मी चार शिट्ट्या देऊन चांगले शिजवून घेतलेले आहेत. चांगले मौसूद शिजले गेले पाहिजेत, निब्बर नसायला पाहिजेत, नाहीतर मग ते चांगले किसलेही जात नाहीत आणि ते जरा घट्टसर राहतात. त्यामुळे या पद्धतीनं शिजवून घ्यायचे आहेत बटाटे आणि बटाटेही जास्त होऊ द्यायचे नाहीत. अर्धा किलो साबुदाण्याला एक किलो ठेवायचं. बटाटे जास्त झाल्यावरही कडकडीत होतात आपली चकली. तर हे छान साल असं गरम गरमच आपल्याला करून घ्यायचं आहे. गरमच साल काढून किसून घ्यायचं आहे. चांगलं किसलं जातं आणि किसेपर्यंत हे असं आदनंमधनं बघायचं आहे, नाहीतर खाली चिटकतो, मग सगळं आपली अख्खी मेहनत तर वाया जातेच, पण आपला पदार्थही वाया जातो. त्यामुळं आदनंमधनं याला हलवून झाकायचं आहे आणि चांगली वाफ काढायची आहे. आणखीन शिजलेला नाही, पांढराच दिसतोय, थोडंसं काचेच्या कलरसारखा आला, काचेसारखा दिसला की शिजलाय असं समजायचं. तर इथं आणखीन पांढरटच आहे, त्यामुळं हलवत हलवायचं आहे आणि चांगली एक मोठी अशी वाफ येऊ द्यायची आहे या साबुदाण्याला, तरच त्याचे तुकडे पडत नाहीत आणि चांगली चकली खुसखुशीत होते. ही एक खास ट्रिक आहे, तुम्हाला कधीही चकली करायची झाली तर याच पद्धतीने करा, नाहीतर चकल्या आपण काय करतो, नुसतं साबुदाणा भिजवतो आणि त्याची चकली करतो तर ती कुडकुडीत होते. याच पद्धतीने चकल्या करायच्या, छान कोणालाही वयस्क लोकांनाही खाता येईल इतक्या खुसखुशीत होतात. तर इथं मी किसणीनं किसून घेते, माझ्याकडे या पद्धतीचे आहे त्यांनाच किसणार आहे, तुमच्याकडे मोठी असेल जरा तर त्यांनाही किसलं तरी चालतं. तर एखादा एखादा वाटलं आपल्याला याच्यामध्ये मोठं राहिलं आहे तर तुम्ही काय करायचं, असं आपली तांदूळ चाळायची चाळणी असते ना, ती पण घ्यायची आणि त्यानं पण छान असं किसलं, असं चांगलं बारीक बटाटं खाली येतं. तर बघा आणखीनही शिजलेला नाही, तर आदनंमधनं असंच हलवत राहायचं आहे आणि इकडं बटाटे किसत राहायचे आहेत, म्हणजे दोन्ही काम आपलं होऊन जातं.
तर आता इथं चांगलं मळून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे किसणी मोठी नव्हती, त्यामुळे एखादं एखादं त्याच्यामध्ये गाठ अशी झाल्यासारखी वाटते मला, म्हणजे गेलं आहे बटाटं असं. तर मी काय करणार आहे, तांदूळ चाळायची चाळणी असते ना आपली बारीक मोठी अशी घरामध्ये, तर त्यानं तो हल हलकंसं असं दाबून घेते, म्हणजे छान सॉफ्ट असा आपला बटाटा होतो आणि चकलीतून एकदम सॉफ्ट, हाताला अजिबात त्रास होत नाही. बघा आता या चाळणीनं बी अलगत होते, अगोदर नाही किसलं ना असंच चाळणीनं केलं तरी चालतं, दोन्ही भरवत बसायची गरज नाही. या पद्धतीनं बघा चाळणीला अजिबात चिटकत नाही, चांग चांगला असा बटाटा बारीक होतो. या पद्धतीनेही मी सगळा करून घेते आणखीन एकदा. फक्त बटाट्यामध्ये अशी गाठी नसायला पाहिजेत, नाहीतर परत सोऱ्यातून चांगलं खाली नीट पडत नाही चकली, त्रास होतो मग. जर या पद्धतीनं करत गेलात ना तुम्ही एकटीनं सहज या चकल्या करू शकताल, इतकं सॉफ्ट अशा आपल्या चकल्या तयार होतात. तर हे असं चाळणीनं सगळं मी काढून घेतलेलं आहे बटाटं. आता काय करायचं आहे आपण बघूयात की साबुदाणा आपला शिजलेला आहे का. लगेचच मिक्स करायचं, गरम गरमच करायचं, म्हणजे पटकनही होतं आणि चांगलं टेक्स्चर पण चांगलं त्या पदार्थाला येऊन जातं, जास्तही थंड होऊ द्यायचं नाही. तर आता चांगलं शिजलं आहे बघा, कसं काचेच्या कलरसारखा कलर आलेला आहे आपल्या साबुदाण्याला. तर त्याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार मीठ आणि तिखट तुम्हाला टाकायचं आहे. तर इथं मी ना दोन चमचे मीठ टाकलेलं आहे आणि दीड ते दोन चमचे तुम्हाला आवडत असेल तर ही लाल मिरची पावडर टाकलेली आहे. इथं तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता, जिरे टाकू शकता. मी फक्त लाल मिरची पावडर आणि मीठ टाकलेलं आहे आणि हे छान हलवायचं. लगेचच बटाटा मिक्स करायचा, चांगला चांगलं मिक्स करायचं दोन्ही एकत्र. असं इथंच थोडं मिक्स करताना थोडा त्रास आहे, कारण गरम आहे, हे सगळं गरमच करायचं आहे, म्हणजे छान मिक्स होतं, पण थंड होऊ द्यायचं नाही फक्त. आणि लगेच करायला घ्यायचं आहे आपल्याला, हे छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं गरम गरम चांगलं मिक्स होतं. हे चांगलं मिक्स केल्यामुळं काय होतं, चकली वाळल्यानंतर खाली जरी पडली तरी तुटत नाही. याच्यामुळे आपल्याला हे सगळं चांगलं मिक्स करूनच चकल्या करायला घ्यायच्या आहेत. जर चांगलं मिक्स केलं नाही तर चकली अशी तुटते, तुकडे पड पडू शकतात. त्यामुळं चांगलं मिक्स करायचं आणि वर्षभर चकली आहे अशी राहते, अजिबात तुकडे पडत नाहीत. तळल्यानंतरही आहे अशी अख्खीच्या अख्खी चांगली तळली जाते. तर बघा हे छान मिक्स केले आणि सोऱ्यामध्ये तेल अजिबात लावायचं नाही, कुठंच तेलाचा वापर केलेला नाही, तरी पण चकली एकदम छान होते. चांगलं दाबून भरायचं सोऱ्यामध्ये, सुरुवातीला चांगलं भरायचं आणि चकल्या पॉलिथिनच्या कपड्यावर म्हणजे पॉलिथिनचं कागदावर हे मी करायला घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं, वाळल्यानंतर लगेच निघतात. बघा कसं सॉफ्ट अशा त्याच्यात तारा पडायला लागलेल्या आहेत.
चांगलं शिजल्यामुळं आता ही चकली वर्षभर आहे अशी राहते, वाळल्यानंतर तुकडे पडत नाहीत आणि पटपट होते. एकटीनेही तुम्ही करू शकाल, इतकी सॉफ्ट अशी चकली पडते, हाताला अजिबात त्रास होत नाही. संपेपर्यंत आहे अशी चकली हो राहते, थंड झालं तरीही चकली आहे अशीच पडते. या पद्धतीने तुम्ही चकल्या करा, एकदम खुसखुशीत होतात आणि छान अशा तिप्पट चौपट फुलणाऱ्या चकल्या आपल्या तयार होतात. आणि चार तीन चार घंट्यानंतर काय करायचं, चकल्या थोड्याशा उलटायच्या, म्हणजे दोन्हीकडूनही चांगल्या वाळल्या जातात. बघा इतपत आपल्या चकल्या झालेल्या आहेत. एवढ्या बॅटरमध्ये ना आपल्या चांगल्या ऐंशी ते नव्वद चकल्या झालेल्या आहेत. आणि ह्या वाळल्यानंतर ना असे छान होतात. आता थोड्याशा ओलसर आहेत, चांगल्या वाळू द्यायच्या उन्हामध्ये दोन दिवस. आणि बघा चकली किती, एकही चकली तुटलेली नाही अजिबात. वाळल्यानंतर या ह्या अशाच चकल्या आपल्या राहिलेल्या आहेत, एकही माझी चकली तुटलेली नाही. बघा या पद्धतीने वाळल्यानंतर होतात चकल्या. चांगल्या दोन दिवस उन्हात वाळवून घ्यायचं, म्हणजे वर्षभर चकलीला काहीच होत नाही. आणि तळायला घेतल्यानंतर ना बघा चांगलं गरम तेल करायचं आणि ही चकली तिप्पट दुप्पट तिप्पट तर फुलतेच, तिप्पट चौपटही फुलल्यासारख्या होत्या त्या चकल्या आणि चांगल्या टम्म फुगतात आणि खाताना अजिबात त्रास होत नाही. एकदम खुसखुशीत चकली आपली तयार होते. गरम गरम चकली तुम्हाला तोडून दाखवते. बघा ही तरी खुसखुशीत अशी चकली झालेली आहे, अजिबात नरम नाही ना काही नाही, कुरकुरीत खुसखुशीत अशी चकली आपली तळली आहे. बघा किती छान तळलेली आहे, अजिबात तुकडे काही पडलेले नाहीत. त्याच्यातला साबुदाणाही छान फुललेला आहे, बटाटाही छान तळलं गेलेलं आहे. या पद्धतीनं चकल्या तुम्ही नक्की करा. आणि बघा अशा पद्धतीनं मी सगळ्या चकल्या अशा थोड्याशा तळून घेते. तर बघा लगेच सगळ्या चकल्या अशाच पद्धतीनं तळल्या जातात व्यवस्थित. अशा मुलांना ह्या ह्या चकल्या खूप आवडतात, उपवासाला आपणही खातो, त्यामुळं या पद्धतीनं भरपूर तुम्ही एकटीनं करू शकाल, मदतीची तर इथं अजिबात गरज नाही. या चकल्या अशा तयार होतात. बघा खुसखुशीत अशी चकली आपली, कुरकुरीत खुसखुशीत, गरम आहे तरीसुद्धा कुरकुरीत अशी चकली मोडली जाते, कुरकुरीत झालेली आहे ही चकली. वाळल्यानंतरनं या चकल्या आपल्या पाचशे ते सहाशे ग्राम भरलेल्या आहेत, म्हणजे अर्धा किलो साबुदाणा आणि एक किलो बटाटा असेल ना तर इतपत आपल्या चकल्या तयार होतात. तुम्ही साईड बिझनेस, घरगुती व्यवसाय म्हणूनही या चकल्या करू शकता. खूप सोपे आहेत, अजिबात त्रास होत नाही. एकटीनं दहा दहा किलोच्या चकल्या तुम्ही करू शकता. या पद्धतीने या सीझनला, या उन्हाळ्या वाळवणामध्ये हा पहिला पदार्थ करायला नक्की घ्या, खूप सोपा आहे. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये.